नमस्कार, हाय.
तर आर्विकने नेहमीप्रमाणे नमस्कारने त्याच्या आजच्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या आम्हा सगळ्यांकडनं तुमच्या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा. I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि आजचा दिवस खूप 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 छान तुमचा साजरा करत असाल. तर प्रत्येकाच्याच घरी भोगीच्या निमित्ताने पूजा असते किंवा काही ना काही प्रत्येकजण आपल्या पद्धतीने करत असतं. तर भोगी म्हणजेच काय, तर उपभोग देणारा आणि आनंद देणारा असा सण, जो आपल्या वर्षाचा सर्वात पहिला सण आहे. आणि या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो बाजरीच्या भाकरीचं आणि सर्व मिक्स भाज्यांचं. म्हणजे नैवेद्य अर्पण करतो म्हणजेच त्याचा आपण भोग देतो देवाला. आणि तसंच आपण सुद्धा त्या बाजरीचं भाकरीचं आणि मिक्स भाजीचं जेवण करतो, म्हणजे आपण सुद्धा त्याचा उपभोग घेतो. म्हणजेच भोगी हा उपभोग देणारा आणि आनंद देणारा सर्वांना असा सण आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, भोगी हा सण हिवाळ्यामध्ये म्हणजे हेमंत ऋतूमध्ये येतो आणि या ऋतूमध्ये शेतामध्ये धनधान्याला अगदी बहर आलेला असतो आणि म्हणूनच या सर्व पिकांचा, या सर्व धान्यांचा समावेश हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला त्याचा उपभोग मिळावा म्हणूनच आपण सर्व येणाऱ्या ज्या भाज्या असतात त्यांची मिक्स भाजी करून आजच्या दिवशी आपल्या आहारामध्ये आपल्याला समावेश करायचा असतो. आणि त्याचबरोबर थंडीमध्ये बाजरी ही गरम असते शरीरासाठी, मग त्यामुळे उष्णता निर्माण होण्यासाठी आपण बाजरीची भाकरी अगदी तीळ लावून त्याच्यावरती आपण जेवणासाठी घेतो. म्हणजे जे सर्व उष्ण पदार्थ आहेत, बाजरी, तीळ, त्याच्यानंतर या सर्व ज्या भाज्या असतात या हिवाळ्या ऋतूमध्ये जे धान्य पिकतं शेतामध्ये, या सर्वांचा आपण समावेश करतो या आजच्या दिवशी आपल्या जेवणामध्ये आणि देवाला सुद्धा त्याचा नैवेद्य भोग म्हणून दाखवतो. तर आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहोत. तर मग या नवीन घराची आज आम्हाला छोटीशी घरातल्या घरात पूजा करायची आहे. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपण कुठल्याही नवीन वास्तूमध्ये जेव्हा आपण जातो ना, त्यावेळी सर्वात पहिल्यांदा आपण त्या वास्तूची पूजा करतो. मग अगदी आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असू दे, आपण पूजा करतोच, कारण आपली ती संस्कृती आहे. त्यामुळे आताच आमचं या घरामध्ये आम्ही सर्व अजून चालू आहे. आम्ही बऱ्यापैकी सर्व व्यवस्थित नीटनेटकं बरंचसं सामान घेतलेलं आहे. आणि पण इतकी सर्व गडबड होती, सर्व सामान घ्यायला जाणं, शिफ्टिंग, त्याच्यानंतर वस्तूंची डिलेव्हरी, साफसफाई, आणि या सर्व गोष्टींमध्ये आहे ना मग देव मांडायचे होते. मग या आजच्या दिवसापेक्षा सुंदर दिवस कुठला असेल की, कारण आज आपल्या आहे वर्षाचा सर्वात पहिला सण, म्हणून मग आम्ही हाच मुहूर्त निवडला की आपण या घराची छोटीशी गणेश पूजा, सर्व देवांचा अभिषेक आणि त्यामध्येच आपली वास्तुपूजा सुद्धा होऊन जाईल, ते सुद्धा करूया. देवाला आज मस्त भोगीच्या भाजीचा आणि बाजरीचा नैवेद्य दाखवूया, सर्व देवांची पूजा करूया आणि या घरात सुद्धा तितक्याच आनंदाने आपण पुन्हा नवीन सुरुवात करूया. आणि या घराची तुम्हाला टूर सुद्धा मी लवकरच देईन. तर आज मी पूजेसाठी कशी तयारी केली हे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर मी इथे ना सर्व पूजेची तयारी केली आहे, जे जे सर्व लागतं ना ते सर्व इथे देवांना छान अंघोळ घातली आहे सर्वांना आणि सगळी तयारी करून ठेवली आहे. तर इथे मी मस्त फुलं ठेवली आहे, दुर्वा, तुळस आणि त्यानंतर इथे मी अभिषेक करण्यासाठी पाणी, त्याच्यानंतर इथे पंचामृत बनवून ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर इथे अष्टगंध तयार करून ठेवलेला आहे, गोमूत्र आहे पूर्ण घरामध्ये शिंपडण्यासाठी, त्याच्यानंतर या सर्व कंठ्या आहेत, स्वामींचं वस्त्री आहे आणि अगरबत्ती, उदबत्ती, सर्व गंध तयार करून ठेवलंय, तांदूळ आणि मस्त अशी रांगोळी काढलेली आहे मी. इथे स्वस्तिक काढलंय छाप देऊन आणि मस्त अशी हाताने मी साखळी काढलेली आहे. आर्विक थांब जरा, हा बाळा, हा थांब जरा, थांब, आपण नंतर पूजा करायची. आणि छान इथे फुलांनी सुद्धा मी रांग अशी छोटीशी अशी डिझाईन केलेली आहे आणि सर्व मी अशी तयारी केली आहे, दुपारत तयार ठेवली आहे, अभिषेक करण्यासाठी तामण तयार ठेवलेलं आहे.
पूजेला सुरुवात करण्याआधी मी सर्वात पहिल्यांदा दरवाजावरती स्वस्तिक काढून घेते, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात स्वस्तिक काढल्याशिवाय होत नाही. इथे दारावरती मी लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत, त्यामुळे त्याच्यावरती हळदी, कुंकू, तांदूळ, फूल असं सर्व वाहून घेते. त्याचबरोबर मी दरवाजावरती शुभ लाभ, कलश यांचे स्टिकर्ससुद्धा लावलेले आहेत. स्टिकर्स तुम्ही आधीच्या घराच्या दरवाजावर सुद्धा बघितले असतील, जे मी काढून आणलेत, कारण क्लिनिंग करताना आता ती लोकं सर्व काढून टाकणार त्यामुळे. सो दुबईत राहत असताना ज्यावेळी दरवाजावरती असे स्टिकर्स दिसतात ना, त्यावेळी खूप आनंद होतो की समजून येतं की या घरामध्ये महाराष्ट्रीयन किंवा भारतीय राहत आहेत म्हणून. मी तरी पहिल्यांदा तेच बघते. त्याचबरोबर मी दाराला तोरणसुद्धा बनवलं आहे, जे मंदारने लावून घेतलं आहे. इथे आता मंदारना संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घेत आहेत. आम्ही आता पूजेला सुरुवात करतोय आणि सर्व देवांचा आम्ही अभिषेक करणार आहोत.
मोरया.
तर सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीपासून सुरुवात करतो, म्हणून बाप्पांना तांदूळ सोडून आवाहन केलेलं आहे की आम्ही तुमचा अभिषेक करतोय, तर तुम्ही आमच्या या वास्तूमध्ये या.
हे गाजरचा ज्यूस,
ते गंध आहे, गाजरचा ज्यूस नाही.
आजची पूजा आम्ही संपूर्ण आर्विकच्या हातून करून घेणार आहोत, कारण या तंत्रज्ञानाच्या युगात नेक्स्ट जनरेशनला आपण आई वडील म्हणून अध्यात्माची आणि संस्कृतीची ओढसुद्धा निर्माण करून देणं तितकंच गरजेचं आहे.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
बाप्पाच्या अभिषेकानंतर आता आम्ही लक्ष्मी मातेला आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा अभिषेकासाठी आमच्या या वास्तूमध्ये यावं. ठाण्यावरून येताना ना मी वजनाच्या इश्यूमुळे पूजेची सिलेक्टेड भांडी आणली होती, जसं की तामण, कलश, दुपारत, दिवे वगैरे. बाकीची सर्व पूजेची भांडी ना मी आता ठाण्याला पुढच्या फेरीमध्ये घरी जाईन तेव्हा आणणार आहे. तर आता माझ्याकडे ना पळीपात्र वगैरे नव्हतं, त्यामुळे मी घरातली भांडी वापरली आहेत. आणि आता ना सर्वात शेवटी स्वामींची पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आता स्वामींना आवाहन करतोय की तुम्ही सुद्धा अभिषेकासाठी या, आमच्या घरामध्ये वास्तव्यासाठी या, पुन्हा एकदा नवीन घरामध्ये.
सर्व देवांचा खूप छान अभिषेक केला आहे आम्ही आणि मग आता मी पूजा करून घेते. सर्वांना गंध, फुलं, तांदूळ असं सर्व वाहून आज मस्त भाजी आणि भाकरीचा नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे. त्याचबरोबर आहे ना बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवते. आणि मग तुम्हाला तर माहितीच आहे, घरामध्ये आम्ही सर्व वस्तू नवीन घेतल्यात आणि आपण कुठलीही वस्तू नवीन घरामध्ये आली तर तिची पहिल्यांदा पूजा करतो, तर ते सुद्धा मी करणार आहे. आणि
विनायकं भक्तावास स्मरणित्य आयु कामार्थ सिद्धे. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते.
ब्रह्मा
गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै
श्री गुरवे नमः.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा फळावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका आता.
मागणे.
जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर तर आता मी घरातल्या सर्व नवीन वस्तूंची पूजा करते. त्यामध्ये मी पहिल्यांदा गॅसची पूजा करते, कारण तिच्यामुळेच आपण अन्न शिजवू शकतो आणि आपलं पोट भरतं. त्यामुळे पहिला मान तिचा. आपल्या शास्त्रानुसार इथे आम्ही दूधसुद्धा उतू जाऊ दिलं.
चला तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. आज मात्र प्रत्येकाच्या घरी स्वयंपाकाचा मेनू अगदी सेम असणार आहे. तो म्हणजे भोगीची स्पेशल भाजी आणि मस्त तीळ लावून खरपूस भाजलेली बाजरीची भाकरी. मी काही आज भाजीची रेसिपी शेअर करणार नाही, जस्ट माझी पद्धत दाखवणार आहे, कारण की बराच वेळ झाला आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे त्यामुळे. तर मी आज आहे ना कुकरमध्ये भाजी करते, कारण मी जे भिजत घातलेले वाल आहेत ना ते जरा शिजायला वेळ लागतो म्हणून. तर मी इथे तेल तापल्यावरती मोहरी आणि जिरं घालून छान तडतडू दिलं. त्यानंतर मग कांदा, टोमॅटो आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालून व्यवस्थित परतवून घेतलं आणि घरातले सर्व मसाले घालून आपलं जे वाटण असतं ना खोबऱ्याचं, कांद्याचं, तेच मी घालून अगदी व्यवस्थित परतवून घेते तेल सुटेपर्यंत.
तर आता सर्व भाज्या घालते मी. इथे हे पावटे आहेत भिजत घातलेले, गाजर, पापडी, त्याच्यानंतर हे पण शेंगांचे पावटे असतात आतले ते आहेत, उकडलेला बटाटा आहे आणि वांगी.
फक्त हरभरे मिळाले नाहीत मला आणि माझ्याकडे ना चॉकलेटी हरभरे होते घरामध्ये, त्याच्यामुळे मग मी ते काही ॲड केले नाहीत. सर्व भाज्या मी व्यवस्थित त्यांना फोडणीमध्ये परतवून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून मग 1 ते 2 शिट्ट्या करणार आहे. दरवर्षी आहे ना मी कढईमध्येच भाजी करते, पण आत्ता माझ्याकडे असलेले वाल ना शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरला भाजी केली आहे. तर इथे कुकरला भाजी झालेली आहे आणि माझे तीळ बाकी राहिले होते घालायचे, जे मी आता घालते आहे. इथे एका बाजूला ना भाजी होता होता मी भाकऱ्यासुद्धा करून घेतल्या आहेत. छान तीळ लावून आता मी मस्त खरपूस भाजून घेते आहे भाकरी आणि मग देवाला नैवेद्य दाखवते. इथे भोगीची भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे.
नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. बाजरीची भाकरी ती लावून छान केलेली आहे. त्याच्यानंतर ही मिक्स भाज्यांची आपली भोगीची भाजी केलेली आहे. इथे बुंदी रायता आणि लाडू असं मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे आज आम्ही ना घरामध्येच अगदी छोटीशी गणेश पूजा, त्यानंतर सर्व देवांचा अभिषेक आम्ही सर्व केलेला आहे. त्याच्यानंतर भोगी निमित्त मस्त असं नैवेद्य देवाला भोग म्हणून दाखवलाय, अर्पण केलेला आहे. आणि आता आम्ही सुद्धा जेवण करून घेतो. बराच उशीर झालेला आहे, कारण सगळंच अगदी दिवसभर मग देवांना अंघोळ घालण्यापासनं घराची क्लिनिंग आणि सगळं आज पडदे वगैरे पण आम्ही काल डे टू डेला गेलो होतो, तर सगळंच बरंचसं घरातलं जे काही नवीन सामान आणायचं होतं ते सर्व मी घेऊन आले. तर ऍक्च्युली आता घरामध्ये सर्वच फर्निचर आलेलं आहे, फक्त सोफा बाकी आहे. तर मी सांगितलं होतं की आम्ही सोफा सेकंड हँड घेणार आहे, कारण इथे सगळं ऑलमोस्ट लोक सेकंड हँड घेतात, पण आम्ही बरंच बनवून घेतलं सर्व नवीन ऑर्डर देऊन. तर सोफा आम्ही सेकंड हँड घेणार आहोत आणि ॲक्च्युली ना टीव्ही, सॉरी, गणपतीसाठी, बाप्पासाठी आम्हाला एक आहे ना शेल्फ बनवून घ्यायचा आहे, तर तो बाकी आहे आणि टीव्हीच्या खाली टीव्ही युनिट बाकी आहे अजून. तिथं टीव्ही युनिट आणि गणपतीसाठी आहे ना वेगळा असा शेल्फ आम्ही बनवून घेणार आहोत. तर तो अजून थोडा वेळ लागेल बनवायला, आम्ही बघतोय. त्याच्यामुळे मग मी सध्या ना इथे मांडलेले आहेत देव, कारण की आपण देवाची पूजा केल्याशिवाय तर राहू नाही शकत. आणि आज इतका सुंदर दिवस होता भोगीसारखा की आपला पहिलाच सण, म्हणून म्हटलं की या दिवसाचा आपण मुहूर्त साधून देवांची आपण स्थापना करून घेऊया, त्यानिमित्ताने आपण अभिषेक करून घेऊया. आणि म्हणून मग आम्ही इथे मांडून घेतलं आणि पूजा करून घेतली. मग जेव्हा पण आता आम्ही गणपतीसाठी, बाप्पासाठी नवीन शेल्फ बनवू ना, त्यावेळी मग आम्ही देवांचं सर्व स्थान आम्ही तिथे बदलू आणि तिथे मग ठेवू, असं करणार आहोत. तर मी तुमच्याशी शेअर करते मी काय काय घेऊन आले ते. बराचसं घरातलं जे काही गरज होती त्या वस्तू घेतल्या, बऱ्याचशा घेतल्या. तर इथे आता थोडंसंच आहे दाखवायला, कारण आम्ही बरंचसं ठेवून दिलं सगळं. तर इकडे ना तुम्हाला पडदे दिसत असतील मागे, ते सुद्धा आम्ही डे टू डे मधून काल घेऊन आलो. नंतर इथे तुम्ही बघू शकताय नवीन बेडशीट आहे. त्याच्यानंतर हे सगळं गार्बेज बॅग, छोटासा ट्रे मी ऑर्गनाईज करायला घेतलाय. हे आपल्या भांडी घासायचं हे काठ्या वगैरे आहे. त्याच्यानंतर पायपुसणी आहे आणि ही मस्त अशी फ्रेम घेतली इथे लावण्यासाठी मागे. खूप साऱ्या होत्या पण त्याच्यामध्ये आम्हाला ही अशी आवडली, कारण अगदीच साध्या सिंपल पण होत्या, मोठ्या मोठ्या पण होत्या. मग त्याला मागे हँगिंगचा थोडा इश्यू होता, त्याच्यामुळे मग ही अशी घेतली छोटीशी. हे असं मी बेसिनच्या इथे आहे ना आपलं जे पण सोप आणि जे काय हे असतं ना काथ्या वगैरे, ते ह्याच्यामध्ये स्कॉच ब्राईट असतं ना, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आहे ना हे असं हँगिंग घेतलेलं आहे. आणि टोटल आहे ना 4 पिशव्या. एक मिनिट हा आरवी, नाही करायचंय ते, गप्प बस. तर टोटल आहे ना 4 पिशव्या होत्या, सामान खूप सामान होतं, पण आम्ही बरंचसं आहे ना सगळं ठेवून दिलं. तर जसं जसं मी आता तुम्हाला होम टूर देईल तेव्हा दाखवेनच. तर अशा प्रकारे आजचा आमचा हा भोगीचा दिवस मस्त असं काही पूजेमध्ये, नैवेद्य तयार करण्यामध्ये आणि घरामधली सगळी कामं करण्यामध्येच एकदम धावपळीत निघून गेला. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
तर थोडासा तो हे झालाय त्याला, कारण मी आता ओरडली आहे, कारण तो सारखा ना मध्ये मध्ये आहे ना व्हिडिओ अजिबात करून देत नाही आणि काहीतरी काहीतरी उचापत्या करत असतो, त्याच्यामुळे मी त्याला ओरडली आता ना. आरवी ओरडली मम्मा? बस सॉरी बोल कान पकडून.
सॉरी.
मी असं करणार नाही सांग.
मी असं करणार नाही.
<laughs> तर असं सगळं त्याचं दिवसभर चालूच असतं नुसता गोंधळ. तर आता आमचं जेवण बाकी, आता आम्ही जेवून घेतो. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये बाय बाय.
तर मग पुन्हा भेटू. बाय. तेपर्यंत बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.